तुमच्यापैकी अनेकांनी प्रयागराजला कुंभमेळ्याला जायचं ठरवलं आहे आणि त्याची तिकीटं पण खरेदी केली आहे, त्याची मला माहिती आहे. आणि मला असं सांगण्यात आलं की चांगली व्यवस्था कशी करावयाची हे काम, किंवा मीच तुम्हाला सांगतो, ते काम उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ हे अतिशय जातीनं करत आहेत. मी 5 वर्ष उत्तर प्रदेशाचा राज्यपाल होतो आणि माझ्या कारकिर्दीतही एक वेळेला आपला हा कार्यक्रम कुंभमेळ्याचा आला होता. त्या प्रयागराजला तुम्ही जाणार आहात. मला यांनी विनंती केली होती की केव्हा तरी त्या दिवसामध्ये जर योगीजी आम्हाला भेटायला आले तर बरं होईल. मी म्हणलं कल्पना चांगली आहे, पण पत्र लिहून द्या. ते पत्र अजून यायचं आहे, पण आलं की मी काम सुरू करेन. पण त्याच्याशी पूर्वी परवा दिवशीच ते आपल्या मुख्यमंत्र्यांच्या शपथविधीसाठी आले होते, आपणही त्यांना पाहिलं असेल. आणि म्हणून मी त्यांना गाठून सांगितलं की मी पण आता तुमच्याकडे अर्ज घेऊन यायचो. पूर्वी मी त्यांना आज्ञा द्यायचो कारण मी राज्यपाल, आता मी नागरिक. म्हणलं मी नागरिक म्हणून तुमच्याकडे असा अर्ज घेऊन येतो आणि तुम्ही तुमच्या सगळ्या वेळापत्रकामध्ये आमचं जे येणार आहे पत्र त्याप्रमाणे तुम्ही त्या ठिकाणाला भेट दिली पाहिजे असं तुमच्या सर्वांच्या वतीनं तोंडी सांगितलंय. पण पत्र जरा लवकर पाठवा, म्हणजे मग लेखी जाईल. लेखी गेलं की सरकारच्या ह्याच्यात काम होतं, तोंडी बोललं की विसरून जातं. आणि म्हणून बंधू भगिनींनो, आपण अशा वेळेत आलो, जमलेलो आहोत की आता प्रयागराजला आपल्यापैकी काही जणांनी जायचं ठरवलेलं आहे आणि जाणाऱ्या सगळ्यांना आग्रहाने सांगितलं की गेल्या वेळेला ज्या वेळेला कुंभमेळा झाला होता, जगातल्या सगळ्या देशातून तो कुंभमेळा म्हणजे काय, कसं चालतं ते बघायला लक्षावधी लोक आलेले. आणि आपल्या देशातही एवढा विकास आता झालेला आहे की या सबंध लाखो लोक ज्या वेळेला आलेले आहेत अशा वेळेला एक पण अपघात झाला नाही, एकही कुणी गेला नाही, एकही प्रत्येक जण आंघोळीला बरोबर नदीत जाऊन येत होता. आणि त्यामुळं या वेळचा तर आणखीन चांगला होईल अशी माझी आशा आहे. आणि म्हणून जे जे कुंभमेळ्यासाठी प्रयागराजला जाणार आहेत त्या सर्वांना माझा पण नमस्कार, तुम्ही त्या गंगेला पोचवा अशी विनंती करतो. सर्वोच्च न्यायालयात आपल्या तुंगारेश्वरची केस आहे ते आपल्या सगळ्यांना माहिती आहे. पण मला खात्री आहे की मी आता इथं आलोय तर आता काय कुठपर्यंत आलंय हे आपल्या मनात असेल की राम नाईक काहीतरी याबद्दल सांगेल. आणि तुम्ही लक्षात घ्या, कधी कधी सरकारचं काम कसं चालतं. 30 ऑगस्ट 2019 म्हणजे जवळजवळ 5 वर्ष झाली सुप्रीम कोर्टामध्ये केस चालत असून सुप्रीम कोर्टाने सुद्धा ती 5 वर्षात पूर्ण केली नाही. महाराष्ट्र सरकार, केंद्र सरकार त्यांच्या मागे मी लागलेलो आहे आणि त्यामुळे ते थांबलेलं आहे. पण त्या खात्याचे जे मंत्री आहेत, यादव असं त्यांचं नाव आहे, त्यांची गेल्या आठवड्यात सविस्तर भेट झालेली आहे, चर्चा झालेली आहे आणि मला खात्री आहे की हा प्रश्न ज्या वेळेला पुढच्या तारखेला कोर्टात येईल त्यावेळेला त्या संबंधीचा काही निर्णायक अशी परिस्थिती निर्माण होईल. आणि मी हेही आपल्याला आश्वासन देतो की जोपर्यंत हायकोर्टात निर्णय होत नाही तोपर्यंत तुमच्यातलाच एक मी आहे असं समजून मी ह्या कामाचा पाठपुरावा करत जाईल. आणि खरं म्हणजे आपण म्हणतो ना, हत्ती गेला आणि शेपूट राहिला, तर या केसचं काम आता असं आहे, इतके या 5 वर्षात बरंच त्यांना हवं तेवढं साहित्य दिलेलं आहे, थोडंसं उरलेलं आहे, पाहू आपण कसं होतं. पण हाती घेतलेलं काम पूर्ण करायचं हे मात्र जमतं आणि ते मी करेन. तुमच्या सर्वांचं पाठिंबा असावा आणि बाबांचा आशीर्वाद असावा अशी प्रार्थना मी करतो.